नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमची कोणतीही LICची पॉलिसी असेल आणि तुम्हाला त्याचं प्रीमियम जर भरायचं असेल तर तुम्हाला कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही. तुम्ही सोप्या पद्धतीने घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून प्रीमियम भरू शकता. त्यासाठी कुठलाही एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागत नाही. तर मित्रांनो, कशा प्रकारे प्रीमियम भरायचं ते आपण लाईव्ह पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही अजिबात स्किप करू नका. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आपण लाईव्ह पाहणार आहोत. मित्रांनो, यासाठी तुम्हाला LICच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. lic.in ही LICची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्ही इथे पाहू शकता पे प्रीमियम या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्वात पहिलं ऑप्शन तुम्ही पाहू शकता रिन्युअल प्रीमियम या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इतरही भरपूर ऑप्शन इथे देण्यात आलेले आहेत. Advance premium, repay loan, repay loan interest आणि डाउनलोड रिसिप्ट. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याबद्दल माहिती पाहणारच आहोत. तर आपल्याला सध्या रिन्युअल प्रीमियम भरायचं आहे, म्हणजे आपल्याला LICच्या हाता भरायचं आहे. तर त्यासाठी आपण सर्वात पहिलं जे ऑप्शन आहे रिन्युअल प्रीमियम या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. तुमच्या LICचा जो पॉलिसी नंबर आहे तो सर्वात प्रथम तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. पॉलिसी नंबर एंटर केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला जो आहे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्याकडे जी ईमेल ID आहे ती ईमेल ID तुम्हाला इथे टाकायची आहे आणि याच ईमेल ID वरती तुमची जी LICची जी रिसिप्ट आहे ती येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी इथे ईमेल ID टाकलेली आहे. ईमेल ID टाकल्यानंतर तुमची जन्मतारीख तुम्हाला इथून टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता खालती I agree हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची माहिती बरोबर आहे का, पॉलिसी नंबर बरोबर आहे का ते चेक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता पे नाव या ऑप्शनवरती आलेले आहात. तर तुम्ही इथे पाहू शकता तुमचं इथे नाव आलेलं आहे, कधीपासून हप्ता पेमेंट आहे आणि किती रक्कम आहे याची सर्व माहिती इथे आलेली आहे. त्यानंतर इथे पाहू शकता टोटल पॉलिसी सिलेक्टेड आणि इथे चूज पेमेंट गेटवे, इथे दोन पेमेंट गेटवे देण्यात आलेले आहेत. तुम्ही कुठलाही एक पेमेंट गेटवे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर खालती पाहू शकता चेक अँड पे नाव या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला वेगवेगळे पेमेंट करण्यासाठी ऑप्शन आलेले आहेत, नेट बँकिंग, UPI आणि डेबिट कार्ड. तर माझ्याकडे UPIने मी पेमेंट करणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता शो QR code या ऑप्शनवरती मी क्लिक केलेला आहे. तर मी सोपं आहे माझ्या गुगल पेने जो आहे ते मी आता पेमेंट करणार आहे. पेमेंट करण्यासाठी हे QR code जे आहे तुमच्याकडे जो पण पेमेंट ॲप आहे त्याच्याने तुम्हाला स्कॅन करायचा आहे आणि पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला रिसिप्ट लगेच तुमच्या मेल ID वरती पण येणार आहे आणि इथून पण तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता मी आता पेमेंट केलेला आहे आणि इथे पाहू शकता प्रोसेसिंग पेमेंट असं आलेलं आहे. मित्रांनो, हा जो मेसेज आहे हा मेसेज तुम्हाला डिस्प्ले होणार आहे, तुम्हाला वेट करायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पेमेंट एक्नॉलेजमेंट आणि पेमेंट सक्सेसफुल, म्हणजे आता तुम्हाला जे पेमेंट आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. Premium payment is successful. तर तुम्ही इथे उजव्या बाजूला डाउनलोड रिसिप्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड रिसिप्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं प्रिंट काढण्याचा आणि डाउनलोडचा ऑप्शन येणार आहे.
तुम्हाला हे जे आहे ते पेमेंट रिसिप्ट जे आहे ते सेव्ह करून घ्यायचे आहे. मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्ही पेमेंट करू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.